जय जिजाऊ, जय शिवराय मित्रांनो. आज आपण 16 जून 2024 सालामध्ये शिवनेरी, ज्या शिवनेरीवरती राजमाता जिजाऊ यांना छत्रपती शिवराय हे बाळ जन्मालं, हा शिवनेरी गड, पवित्र गड, अभेद्य गड, त्या गडाच्या हत्ती दरवाजावरती आपण आहोत. या हत्ती दरवाजापासून आपण जर हा परिसर पाहिला, याच्या बाजूचा सगळा हा परिसर सुजलाम सुफलाम महाराष्ट्र, पवित्र महाराष्ट्र, वंदनीय महाराष्ट्र, राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, सावित्रीमाता फुले, छत्रपती संभाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेला महाराष्ट्र आपण शांत मनाने पाहत आहोत. या गडकिल्ल्याच्या बुरुजांच्या प्रत्येक पायरी पायरीवरती छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव कोरलं आहे. गडकिल्ल्याच्या या साम्राज्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव कोरलं आहे. तरण्या बांड मावळ्यांच्या रक्ताच्या थेंबा थेंबाने, श्रमाने आणि ताकदीने हा अभेद्य किल्ला 400 वर्षापर्यंत आपल्या कार्य आणि कर्तृत्वाची साक्ष देत आहे. अभिमान वाटतो. अजरामर झाली छत्रपती शिवाजी महाराजांची कहाणी, इतिहास अजरामर झाला. त्याच पवित्र ठिकाणी समाजसेविका अनाथाची माय विद्याताई वाघ ह्या चालत या ठिकाणी आलेल्या आहेत. आम्हाला अभिमान वाटतो. आमचा जन्म झाला सामाजिक क्षेत्रामध्ये, आमचं पदार्पण झालं आणि बहुजनांसाठी, रयतेसाठी, शेतकऱ्यांसाठी, अनाथांसाठी आम्हाला काम करता आलं. आमचे गुरुजी विश्वनाथ अण्णा तोडकर, मित्र मधुकर धस, हजारो कार्यकर्त्यांच्या सहवासातून आमच्या विचाराची बांधणी झाली आणि आम्ही आज वयाच्या 58व्या वर्षी या पवित्र अशा गडकिल्ल्यास अभिवादन करण्यासाठी, नतमस्तक होण्यासाठी आलेलो आहोत. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ.